नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आज आलेलो आहोत परत एकदा न्यू मॉडेल येथे, कारण आज बाप्पांचे विसर्जन होणार आहे. आज बाप्पा त्यांच्या गावी जाणार आहेत, तर त्यांना निरोप देण्यासाठी आज आपण न्यू मॉडेल इथल्या गणपती दर्शनासाठी परत एकदा आलेलो आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. तिथे स्टेज आहे आणि इथं काही वस्तू विकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. पहा, This is for sale या. तर मंडळी, बाप्पांच्या विसर्जनापूर्वी खूप सारे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. पहा, गायन आहे, भजन आहे, कीर्तन आहे. थोड्या वेळाने गरबा वगैरे सुरू होणार आहे आणि ह्या साईडला जेवणसुद्धा आहे. पहा,
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
गली गलीમાં ઓંકાર ગણપતિ બાપ્પા સુંદર, ગલી ગલીમાં ઓંકાર ગણપતિ બાપ્પા સુંદર.
Ganpati Bappa, Ganpati Bappa, Ganpati Bappa, Ganpati Bappa. 2, 3, 4. 1, 2, 3, 4. Freestyle dance, freestyle. Shri Ganesh Deva, Shri Ganesh. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya, Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
Ganpati Bappa.
तर म्हणजे अशा प्रकारे गणपती विसर्जन झालेलं आहे. तर गणपती आपल्या गावी गेलेले आहेत आज. तर हा 1.5 दिवसाचा गणपती होता. तुम्हाला हा व्हिडिओ विसर्जनाचा कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण असेच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.